निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार. आमदार अमोल खताळ यांच्या निर्देशानंतर पाच वाळू तस्करांच्या विरोधात गुन्हा दाखल. मदिनानगर भागात बेकायदेशीर वाळूचा पिकअप पकडला. संगमनेर शहरातील प्रवरा नदी पात्रातून बेकायदेशीर वाळूचा उपसा जोरात सुरू आहे. याचा प्रत्यय स्वतः आमदार अमोल खताळ यांना आला. ते स्वतः जमजम कॉलनीतील एका कार्यक्रमावरून घरी येत असताना त्यांना रस्त्यात वाळूची पिकअप आढळून आली. स्वतः आमदार खताळ यांनी पिकअप जागेवर थांबवत महसूल आणि पोलीस प्रशासनाला कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार संगमनेर शहर पोलिसात पाच वाळू तस्करांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर शहरातील जमजम कॉलनीतील एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आमदार अमोल खताळ गेले होते. कार्यक्रम संपल्यानंतर ते घरी येत असताना जमजम कॉलनीत त्यांना रविवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास वाळून भरलेली पिकअप येताना निदर्शनास आली. त्यांनी या पिकअप चालकाला थांबवलं आणि त्याच ठिकाणी महसूल आणि पोलीस प्रशासनाला फोन करून लगेच कायदेशीर कारवाई करण्यास सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी महसूल पथकाची एकच तारांबळ उडाली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन दोन लाख रुपये किमतीची पिकअप आणि अर्धा ब्रास वाळूसह पिकअप ताब्यात घेतली आहे. शहर पोलीस ठाण्यात police head constable Haridas Bande यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पिकअपमधील पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजहर रमजान शहा, वयवर्ष बावीस, राहणार कुरण रोड, संगमनेर. विकास पोपट गिरे, वयवर्ष वीस आणि गिरीश सुरेश बर्डे, वयवर्ष चोवीस, राहणार. त्याचबरोबर राजू गणपत हे वय एकोणावीस वर्ष, राहणार नान्नज पारेगाव, तालुका संगमनेर व मोमीन पेंटर, गाव नाव माहीत नाही, असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. संगमनेर तालुक्यात प्रवरा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. या वाळू उपसाकडे महसूल व पोलीस प्रशासनाचं अक्षम्य असं दुर्लक्ष होत आहे. वाळू तस्करी बंद असल्याचे महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात येत आहे. मात्र चक्क आमदार अमोल खताळ यांनीच वाळूने भरलेली पिकअप पोलिसांना पकडून दिली आहे.
त्यामुळं अधिकाऱ्यांचे वाळू तस्करी बंद असल्याचं म्हणणं आता सबसेल फोल ठरलंय. आता तरी महसूल व पोलीस प्रशासन वाळू तस्करीवर कारवाई करणार का, त्याचबरोबर ठोस पावले उचलतील का, याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. Rajsatta news bureau, Sangamner.